नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह मोठा भयंकर अतिवृष्टी सदृश पाऊस हा होणार आहे. हवामान विभागाने राज्यातील ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि रेड अलर्ट काही जिल्ह्यांना दिलेले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील तीन ते चार दिवस पावसाचा जोर हा अधिक राहणार आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. राज्यात पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान राज्यात पावसाचा जोर हा अधिक राहून काही भागांमध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस हा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. तर संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांच्या सर्वत्र परिसरांमध्ये मोठी अतिवृष्टी सदृश पाऊस हा आज आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. तसेच कोकण पट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आज आणि उद्या मोठ्या वादळी वाऱ्यासह पाऊस हा होणार आहे. मित्रांनो, या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. तर उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच सोलापूर आणि नगरच्या भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस हा आज होणार आहे. तर सांगलीच्या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, विदर्भातील अंदाज जर पाहायचा झाला तर विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला आज झालेला हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर राज्यात आज, उद्या, परवा म्हणजेच पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलै रोजी मोठा पाऊस हा होणार आहे. संपूर्ण राज्यात मोठी अतिवृष्टी होईल. तसेच तीस जुलैनंतर मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर हा काहीसा कमी झालेला आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. तीस तारखेनंतर चार दिवस राज्यात आपल्याला पावसाची उघाड ही पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.